RTE म्हणजे राईट टू Education. या RTE अंतर्गत लहान मुलांना मोफत शिक्षण दिलं जातं. यामध्ये पहिली असेल नर्सरी, ज्युनियर, सिनियर KG. यामध्ये प्रायव्हेट शाळेंमध्ये मोफत शिक्षण मिळतं, तुम्हाला कोणतीही फीज भरावी लागत नाही. आता ही RTE ॲडमिशनची प्रोसेस या वर्षी मात्र लवकर सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे आता ऑनलाईन जे अर्ज आहेत RTE ॲडमिशनचे उद्यापासून म्हणजे 14 जानेवारी 2025 पासून ते 27 जानेवारी 2025 पर्यंत असणार आहेत. आता RTE online ॲडमिशनचा जो काही ऑनलाईन फॉर्म आहे तो कशा पद्धतीने भरायचा आहे आपण उद्या व्हिडिओ पाहणार आहे. तत्पूर्वी या ॲडमिशनसाठी कोण पात्र आहे, कोण अर्ज करू शकतं, वयाची अट काय आहे म्हणजे एज क्रायटेरिया काय राहील, तसेच यामध्ये कोणकोणते कागदपत्र तुम्हाला तयार ठेवायचे आहेत, संपूर्ण माहिती A to Z माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनातर्फे 13 जानेवारी 2025 रोजी ही नोटीस काढण्यात आलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता, ज्यामध्ये सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकांकरिता 25% ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत सुधारित सूचना. आता काय सूचना आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर तुम्हाला माहीतच असेल, RTE मध्ये स्वयं अर्थ सहाय्यित शाळा असतात, तसेच विना अनुदानित शाळासुद्धा असतात म्हणजेच खाजगी शाळा, तसेच पोलीस कल्याणकारी शाळा विना अनुदानित असतात आणि महानगरपालिकेमधल्या शाळा ज्या स्वयं अर्थसहाय्यित शाळा असतात. यामध्ये RTE 25% प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन राबवण्याबाबत या संदर्भातली नोटीस आहे. आता याचं जी काही प्रक्रिया आहे, ऑनलाईन अर्ज मागवण्याची जी प्रक्रिया म्हणजेच ऑनलाईन अर्ज कधी सुरू होणार आहेत ते इथे पाहू शकता. 14/1/2025 ते शेवटची तारीख 27/1/2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत. ऑनलाईन अर्ज सुरू झाल्यावरती आपल्या चॅनलवरती लगेच व्हिडिओ पडणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे येणारा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. आता ऑनलाईन अर्ज जो आहे तो तुम्हाला कुठे करायचा आहे तर इथे साईट पहा, वेबसाईट आहे student.maharashtra.gov.in/adm portal. या वेबसाईटवरतीच म्हणजे संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. या नोटीसमध्ये महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. वंचित घटक कोणकोणते आहेत आणि त्या कोणकोणत्या कॅटेगरीमध्ये येतात ते इथे दिलेले आहेत. त्यानंतर तसेच यामध्ये जे बाकीचे आहेत म्हणजेच OBC आणि ओपन त्यांना मात्र वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे आणि ते आर्थिक दुर्बल घटकामध्ये येतात असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. ऑनलाईन अर्ज भरताना तुम्ही जास्तीत जास्त 10 शाळांची निवड करू शकता. पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून जे घरापर्यंतचं अंतर आहे ते गुगल मॅपने निश्चित करायचं आहे, ते व्यवस्थित निश्चित करायचं आहे. अर्ज कसा भरायचा असतो तो उद्या तुम्हाला व्हिडिओ भेटणारच आहे. अजून काही महत्त्वपूर्ण जे पॉईंट आहेत ते तुम्हाला या PDFमध्ये, या नोटीसमध्ये दिलेले आहेत. तर PDF तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि ही PDF तुम्ही लवकरात लवकर डाउनलोड करून सगळे पॉईंट, एक एक महत्त्वाचा पॉईंट आहे तो इथे वाचून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच ऑनलाईन अर्ज हा उद्या करायचा आहे. या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण पॉईंट जे आहेत ते तुम्हाला सांगणार आहे, ज्यामध्ये हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. यापूर्वी RTE ज्यांनी प्रवेश घेतला असेल त्या अंतर्गत आता शाळेत प्रवेश घेतला असेल तर सदर बालकाला पुन्हा अर्ज करता येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. अर्ज करताना तुम्ही एकच अर्ज व्यवस्थित पद्धतीने करायचा. एकापेक्षा जर अधिक अर्ज तुम्ही भरला, म्हणजे 2 अर्ज 3 अर्ज असे केले तर एकही अर्ज लॉटरीमध्ये विचारात घेतला जाणार नाही, तुमचा अर्ज बाद केला जाईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट आहे, पालकांनी कोणत्याही प्रकारची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करायची नाहीये. जेव्हा तुमचा RTE मध्ये नंबर लागेल, लॉटरीमध्ये नंबर लागेल, तेव्हाच तुम्हाला जी कागदपत्रे आहेत ती घेऊन जे काही शाळा आहे त्याच्यामध्ये तिथे जाऊन जमा करायची असतात. ऑनलाईन कोणतीही अपलोड करायची नसतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. या RTE प्रवेश प्रक्रियेमध्ये तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे जवळ असणं गरजेचं आहे ते लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे तुमचा निवासी पुरावा, हा ॲड्रेस प्रूफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही पुराव्यामध्ये रेशनिंग कार्ड देऊ शकता. रेशनिंग कार्ड नसेल तर ड्रायव्हिंग लायसन, ड्रायव्हिंग लायसन नसेल तर वीज देयक म्हणजे लाईट बिल, लाईट बिल नसेल तर टेलिफोन बिल, टेलिफोन बिल नसेल तर प्रॉपर्टी टॅक्स किंवा घरपट्टी, घरपट्टी नसेल तर मतदान ओळखपत्र, नसेल ते सुद्धा तर पासपोर्ट किंवा बँकेचं पासबुक, या सगळ्यांपैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि यापैकी कोणतंच तुमच्याकडे नसेल तर निवास ॲड्रेस प्रूफ म्हणून तुम्ही रेंट ॲग्रीमेंट दिलं तरी चालणार आहे, त्यांनी इथे तसं सांगितलं आहे. म्हणजेच पालक कधी कधी बाहेरगावी राहतात आणि तिथे त्यांच्याकडे कोणताही पुरावा राहण्याचा नसतो, तर त्यामध्ये पहा नसल्यास भाडे करार ग्राह्य धरण्यात येणार आहे. फक्त हा भाडे करार ऑनलाईन असणं गरजेचं आहे आणि तो कमीत कमी 11 महिन्याचा म्हणजे रजिस्टर रेंट ॲग्रीमेंट तुम्हाला काढावं लागेल शेजारील माही सेवा केंद्रामध्ये किंवा जिथे रेंट ॲग्रीमेंट काढतात तिथे जाऊन ऑनलाईन पद्धतीने रेंट ॲग्रीमेंट काढून घ्या, जे रजिस्टर असणं गरजेचं आहे आणि कमीत कमी 11 महिन्याचं असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं कागदपत्र आहे ते म्हणजे जन्मतारखेचा पुरावा, ज्यामध्ये ग्रामपंचायत असेल, मनपा असेल किंवा नपा असेल यांचा दाखला म्हणजेच बर्थ सर्टिफिकेट तुम्ही इथे द्यायचा आहे. जन्माचा दाखला इथे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर पुढचं कागदपत्र आहे तिसरं, ते म्हणजे सामाजिक वंचित जात संवर्गातले जे काही मुलं आहेत त्यांचा पालकांचा जातीचा दाखला असणं गरजेचं आहे. इथे पहा, जातीचा दाखला जे कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी जातीचा दाखला मॅन्डेटरी आहे. परराज्यात जर जातीचा दाखला असेल तर तो इथे ग्राह्य धरण्यात येणार नाही. आपल्याच महाराष्ट्र राज्याचा जातीचा दाखला जे कॅटेगरीमध्ये येतात त्यांना इथे देणे बंधनकारक आहे. हा दाखला वडिलांचा सुद्धा चालेल किंवा बालकांचा सुद्धा चालणार आहे. पालकांचा म्हणजेच इथे लहान मुलाचा काढला असेल किंवा वडिलांचा असेल तर तोच जातीचा दाखला इथे ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचं कागदपत्र आहे जे आर्थिकदृष्ट्या कॅटेगरी दुर्बल आहेत, जे दुसऱ्या कॅटेगरीमध्ये येतात म्हणजे ओपन वगैरे, त्यांना मात्र इथे उत्पन्नाचा दाखला हा लागणार आहे. यामध्ये तुम्ही 2023-24चा किंवा 24-25चा या 1 लाखापेक्षा जो काही वार्षिक उत्पन्न आहे तो तहसीलदाराचा दाखला हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. उत्पन्नाचा दाखलाकरिता पगाराचा दाखला, सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा मालकाचा दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहे. उत्पन्नाचा दाखला नसेल तर पगाराचा दाखला म्हणजे सॅलरी स्लिप किंवा कंपनीचा किंवा मालकांचा दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहे. जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल कॅटेगरीमध्ये येतात, जे ओपनमध्ये कॅटेगरीमध्ये येत असतील त्यांच्यासाठी उत्पन्नाचा दाखला इथे लागणार आहे आणि SC STसाठी मात्र हा उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. तर ही सर्व कागदपत्रे असणं गरजेचं आहे. आता जे काही लहान मुलं असतील ते अपंग वगैरे असतील तर त्यांना दिव्यांग असतील तर त्यांना 40% कमीत कमी इथे अपंग असणं गरजेचं आहे आणि त्यांच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर जे काही अनाथ बालके असतील त्यांचे सुद्धा आवश्यक कागदपत्रे वगैरे लागतील, जे संमतीपत्र वगैरे हमीपत्र तुम्ही देऊ शकता. हे बाकीचे जे काही अदर बाकीचे असतील त्यांच्यासाठी विधवा, घटस्फोटित आई अथवा वडील असेल यापैकी जर पर्याय निवडला तर त्या संदर्भातली सुद्धा माहिती इथे देण्यात आलेली आहे. ही तुम्ही सगळी वाचून घ्या. महत्त्वाची कागदपत्रे मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता आपण जे काही पॉईंट पाहिले ते आपण थोडक्यात आता शॉर्टकटमध्ये समजून घेऊयात. पहिला पॉईंट, RTE अंतर्गत तुमच्या पाल्याला शाळेमध्ये मोफत प्रवेश भेटतो. यामध्ये कुठलेही शुल्क आकारले जात नाही. SC ST जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर उत्पन्नाच्या दाखल्याची गरज लागणार नाही. त्यानंतर खुल्या वर्गासाठी वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या आतलं असावे, म्हणजेच जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात, खुल्या वर्गात येतात त्यांना इथे 1 लाखाच्या आतमधला उत्पन्न दाखल्याची आवश्यकता लागणार आहे. त्यानंतर ॲडमिशनचे जे काही सीट आहेत ते उपलब्ध होतील आणि याची पालकांनी नोंद घ्यायची आहे. RTE शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत आरक्षित जागेवरती आर्थिक व सामाजिक दुर्बल घटकांसाठी ही RTEची प्रक्रिया राहणार आहे. आवश्यक कागदपत्रे मी आत्ताच तुम्हाला सांगितली, ज्यामध्ये रहिवासी पुरावा एक लागतो, यामध्ये तुम्ही आधार कार्ड, पासपोर्ट, निवडणूक ओळखपत्रे, बिल यापैकी देऊ शकता आणि ते नसेल तर रेंट ॲग्रीमेंट देऊ शकता. त्यानंतर जन्माचा दाखला, त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो असेल तर ठेवा, नाहीतर नाही लागणार, फॉर्म भरताना काही गरज नाही. जातीचा दाखला जे काही SC ST आहेत त्यांना इथे जातीचा दाखला, जे कॅटेगरीमध्ये येतात त्यांना इथे लागेल. ओपन OBC 1 लाखाच्या आतमधील उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. महत्त्वपूर्ण पॉईंट तुम्हाला समजले असतील. आता वयाची काही अट आहे, ती वयाची अट इथे आपण थोडक्यात समजून घेऊयात. आता वयाची अट या टेबलमध्ये तुम्ही पाहू शकता, म्हणजेच इथे वय किती लागणार आहे तर इथे पहा, पहिला आहे प्ले ग्रुप नर्सरी, यासाठी वयोमर्यादा काय आहे, 1 जुलै 2021 ते 31 डिसेंबर 2022 या कालावधीमध्ये तुमच्या मुलांचं 3 वर्ष इथे कंप्लीट असणं गरजेचं आहे. कमीत कमी 3 आणि जास्तीत जास्त 4 वर्ष 5 महिने 30 दिवस.
जर इथे प्ले ग्रुप किंवा नर्सरीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर. त्यानंतर ज्युनियर KGला ॲडमिशन घ्यायचं असेल तर 1 जुलै 2020 ते 31 डिसेंबर 2021 या कालावधीमध्ये कमीत कमी 4 वर्ष, जास्तीत जास्त 5 वर्ष 5 महिने 30 दिवस. तसेच सिनियर KGला ॲडमिशन घ्यायचं असेल तर 1 जुलै 2019 ते 31 डिसेंबर 2020 यामध्ये 5 वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त 6 वर्ष 5 महिने 30 दिवस. त्यानंतर चौथा आहे इयत्ता पहिली 1 जुलै 2018 ते 31 डिसेंबर 2019 या कालावधीमध्ये कमीत कमी 6 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे, जास्तीत जास्त 7 वर्ष 5 महिने 30 दिवस. हे झालं वयाचा संपूर्ण क्रायटेरिया. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. कागदपत्रे असतील, अर्ज उद्या सुरू होणार आहेत, व्हिडिओ येणार आहे उद्या, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच ज्यामध्ये वयाचा काय प्रकार आहे हा संपूर्ण सुद्धा तुम्हाला समजला असेल. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या सर्व पालकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.